तुम्ही या सर्व ह्याच्यावर भूमिका घेतलेली आहे. मागच्या 24 दिवसांपासून परभणीत आंदोलन सुरू आहे.
मुळात संविधान निर्माता महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर जी संविधानाची प्रतिकृती होती, ती प्रतिकृती तोडफोड एका समाजकंटकाने केली. त्यानंतर परभणीमध्ये आंदोलन झालं, आंदोलन तीव्र झालं, परंतु कोम्बिंग ऑपरेशन झालं. या कोम्बिंग ऑपरेशनमध्ये सरळ सरळ सोशल मीडियाच्या माध्यमातून व्हिडिओ असे दिसतात की इतके विचित्र पद्धतीने मारहाण केले, जसं काय भारताचे नागरिक आहेत का नाही हा मुळात पडलेला प्रश्न आहे. हे काय म्हणजे अफगाणिस्तानमधले नागरिक आहेत का तुम्ही एवढं मारलं? किती मारण्याची पद्धत प्रत्येक म्हणजे कमीत कमी मला वाटतं 100 मुलांना, त्यामध्ये महिलांना, वृद्धांना, मुलींना, छोट्या मुलींना तुम्ही अत्यंत निर्घृणपणे मारले. जर त्यांचे फोटो जर सोशल मीडियावर पाहिले तर म्हणजे रडण्यापेक्षाही विचित्र अवस्था आपली स्वतःची निर्माण होती. शहारे येतात माणसाच्या, म्हणजे काय प्रकार चालले ते हे जर पाहिलं तर. मी माननीय मुख्यमंत्री साहेबांना सांगू इच्छितो, मागणी करतोय की सोमनाथ सूर्यवंशीला न्यायालयीन कस्टडीमध्ये त्यांचा जीव गेला. तो काय कुणाच्या घरामध्ये जीव गेला नाही, तो न्यायालयीन कस्टडीमध्ये जीव गेलेला आहे. त्यामुळे माननीय मुख्यमंत्री साहेबांना मी मागणी करतो की मुख्यमंत्री साहेब, आज तागात त्याच्या कुटुंबाला मदत झालेली नाही, त्यांना नोकरी मिळालेली नाही, त्याच्या कुटुंबाला माननीय मुख्यमंत्री साहेब आपण भेटायला सुद्धा आलेले नाहीत. आपण भेटायला आलं पाहिजे होतं, कारण तो न्यायालयीन कस्टडीमध्ये जीव गेलेला आहे. माननीय मुख्यमंत्री साहेब, हा फार मोठा विषय आहे. आज किती लोकांना मारले, भीमसैनिकांना मारले, maharashtra बघतोय, भारत देश बघतोय. आज माननीय राहुल गांधी साहेब भेटून गेले, परंतु मुख्यमंत्री साहेब आलेले नाहीत. मुख्यमंत्री साहेबांना विनंती करतो की आपण यावं, त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या तुम्ही ऐकाव्यात आणि मान्य करून द्याव्यात. नंतरच्या काळामध्ये याच कोम्बिंग ऑपरेशनमध्ये घराची तोडफोड झाली, गाड्याची तोडफोड झाली, कोणी केली? पोलीस कर्मचारी कोण आहेत नेमके? यांची डिपार्टमेंटची चौकशी झाली पाहिजे, त्यांना त्यांच्या अट्रॉसिटी गुन्हा दाखल झाला पाहिजे, त्यांची चौकशी झाली पाहिजे, त्यांना डिसमिस केलं पाहिजे. वत्सला मानवते आंबेडकरी महिला आहेत, त्यांना रिंगण करून मारले, स्पष्टपणे दिसतंय ना सोशल मीडियात, पहा ना, ही मारण्याची पद्धत आहे का? वत्सला मानवतेंना मी भेटायला गेलो त्यावेळेस वत्सला मानवते म्हणतात की त्यांना शौचालय आलं होतं तरी सुद्धा शौचालय त्यांना करू दिले नाही. ही कुठली पद्धत आहे? म्हणजे अतिशय हे अमानवीय कृत्य आहे. हे कुणी कृत्य केले नाही, त्यांच्या गुन्हे दाखल झाले पाहिजेत. आज तर ते गरोदर महिलांचं मला लेटर आलंय की गरोदर महिलेला आतमध्ये दरवाजा तोडून, त्यांचं घर तोडून गरोदर महिलेला मारले. ही कुठली पद्धत आहे?
हे सगळं झालंय, एक महिना उलटतोय आता, एक महिन्यानंतरही कुठली कारवाई नाही, केवळ एकच PI ला निलंबित करण्यात आलेलं आहे. अशी आक्रमक भूमिका तुम्ही घेणार आहात का काही या संदर्भामध्ये?
नक्कीच मी आक्रमक भूमिका घेणार आहे. आक्रमक भूमिका म्हणजे आम्ही संविधान मानतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराला मानतो. आमची एवढीच मागणी की सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळाला पाहिजे. त्यांची साधी कंप्लेंट लिहून घेतली नाही सोमनाथ सूर्यवंशीच्या कुटुंबाची. आज सुद्धा त्यांच्या कुटुंबाला मी सकाळी भेटलो, ते म्हणतात की कंप्लेंट सुद्धा लिहून घेतली नाही. वत्सला मानवतेंची सुद्धा काही 25 तारखेला त्यांनी कंप्लेंट दिली होती, त्यांची सुद्धा कंप्लेंट लिहून घेतली नाही. न्यायालयीन चौकशी तुम्ही सोमनाथ सूर्यवंशीच्या मृत्यूची करताय, बाकीच्यांचं काय? भीम सैनिकांची गुन्ह्यांचं माघारी काय करणार तुम्ही नेमकं? या पोलिसांचं काय करणार? जे संविधानाचे रक्षक आहेत तेच भक्षक कसे झाले, त्यांनी कसं मारलं, याची चौकशी कोण करणार? हे सुशिक्षित मुलं आहेत, यांचे गुन्हे कोण माघारी घेणार? वत्सला मानवते, गरोदर महिला, हे सगळे विषय जे आहेत ते आम्ही घेऊन बसलेलो आहोत. जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही बसणार आहे. आणि याची सुरुवात मी कालपासूनच केलेली आहे की माननीय मुख्यमंत्री साहेबांना रीतसर आपल्या माध्यमातून मागणी केली की लवकर न्याय मिळावा. आम्ही जर न्याय मिळाला तर आम्ही तुमचा आभार पण व्यक्त करू, परंतु न्याय मिळाला पाहिजे. परंतु आम्हाला असं वाटतंय ज्या ज्या वेळेस भारतीय जनता पार्टी सरकार येतं त्या त्यावेळेस आंबेडकरी जनतेला न्याय मिळत नाही आणि आंबेडकरी जनतेला न्याय मिळावा ही मी आपल्या माध्यमातून अशा मुख्यमंत्री साहेबांकडून बाळगतो.
काल एक शिष्टमंडळ मुख्यमंत्र्यांना भेटलंय, तर त्यांनी बऱ्याचशा मागण्या ज्या आहेत त्या मान्य केल्याचं असं रात्री सांगितलं होतं.
नाही, एकतर मी सुद्धा ते काही व्हिडिओ पाहिला, परंतु मुळात सोमनाथ सूर्यवंशी ज्या मुलाचा जीव गेलेला आहे या प्रकरणामध्ये या कुटुंबाला आज तागायत भेटलेले नाही, हे प्रश्न पहिला प्रश्न उत्तर दिलं पाहिजे. भीम सैनिकांचे गुन्हे हा न्यायालयीन चौकशीचा भाग नाही. भीम सैनिकांचे गुन्हे मग तुम्ही माघार घेतले पाहिजे ना, कारण जे आतमध्ये नव्हतेच ते आंदोलनातच नव्हते विद्यार्थी, त्यांना घरात घुसून बाहेर काढलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट, कालचा विषय, जर कुणी मुख्यमंत्री साहेबांनी आश्वासन दिलं असेल तर मुख्यमंत्री साहेबांना आमचा प्रश्न आहे की आपण तुमच्या आश्वासनाचा आम्ही आदर करतो, परंतु हे जे सूर्यवंशीचं जे कंप्लेंट आहे ती दाखल करून घेत नाही पोलीस. वत्सला मानवतेची पोलीस कंप्लेंट दाखल करून का नाही घेतली पाहिजे ना, त्यांना नाही मिळालं पाहिजे ना, भीमसैनिकांना नाही मिळालं पाहिजे. यासाठी आमच्या ज्या मागण्या आहेत त्या आमच्या मागण्या सुद्धा मुख्यमंत्री साहेबांनी विचार करावा ही आमची स्पष्ट मागणी आहे.
काय नेमकी कंप्लेंट आहे सूर्यवंशी कुटुंबियांची?
सूर्यवंशी कुटुंबाची नेमकी कंप्लेंट अशी आहे की त्यांच्या मुलाचा जो जीव गेलेला आहे, म्हणजे आमच्या भावाचा सोमनाथ सूर्यवंशीचा जो जीव गेला त्यांना कुणी कुणी पोलीस अधिकाऱ्यांनी कस्टडीमध्ये मारलेले आहे, त्यांची डिपार्टमेंटल चौकशी झाली पाहिजे आणि त्यांच्यावर अॅट्रॉसिटी अंतर्गत मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे अशी त्यांची मागणी आहे. आणि वत्सला मानवते त्यांची पण तशीच चौकशी की मला विनयभंग करून पोलिसांनी मारले, माझ्या ज्यांनी मारले त्यांच्या अॅट्रॉसिटी लागली पाहिजे आणि त्यांच्या सुद्धा गुन्हा कायदेशीर गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि या सर्व कुटुंबाला आर्थिक मदत मिळाली पाहिजे. नव्हे तर या भीमसैनिकांनी ज्या भीमसैनिकांना मारले घरात घुसू घुसून त्या भीमसैनिकांना सुद्धा आर्थिक मदत मिळाली पाहिजे, कारण त्यांनी त्या आंदोलनामध्ये नाही ना, सीसीटीव्ही फुटेज चेक करा, जे जे असतील ते आम्ही ते समोर येतील ना, आणि ते तर समोर येतातच, परंतु ज्यांनी केलं नाही त्यांना विनाकारण अटक करू नका, त्यांचे गुन्हे त्यांच्यावर लावू नका, त्यांचे गुन्हे माघारी घ्या, अशी विनंती मी आपल्या माध्यमातून करतोय.